नमस्कार मंडळी, मी श्वेता शेंडे आणि स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय आहे फॅशन. फॅशन म्हणजे सौंदर्य, आत्मविश्वास आणि आपली ओळख व्यक्त करण्याची कला. पण आजकाल फॅशनच्या नावाखाली जे काही चाललंय ते बघून वाटतं की ही केवळ कला नाही, फक्त हा दिखावा आहे आणि अभद्रपणा झालाय. पण इथे कोणालाही हेट नाही, मी फक्त माझे विचार मांडत आहे. आपल्याकडे पूर्वी कपडे म्हणजे संस्कृतीचं प्रतीक होतं, पण आता दुर्दैवाने ते लक्ष वेधण्याचं साधन झालं आहे. आणि खरं सांगू का, मला हे पाहून खरंच वाईट वाटतं. फॅशनच्या नावाखाली अभद्रता, अतिप्रदर्शन की स्वतःला हरवणं. आजच्या जगात फॅशन म्हणजे फक्त स्टाईल नाही, तर एक ओळख बनली आहे. पण काही वेळा आपण फॅशन करताना आपली मर्यादा, आपली ओळख आणि आत्मसन्मान विसरतो आणि तेव्हा फॅशन राहत नाही, ती एक स्पर्धा बनते. कोण जास्त दाखवतो, कोण जास्त करतो. पण खरंच का हाच फॅशनचा अर्थ आहे का? तर फॅशन म्हणजे नक्की काय? फॅशन म्हणजे स्वतःला व्यक्त करण्याचं एक साधन. कपडे, मेकअप, हेअरस्टाईल हे सर्वच आपल्याला आत्मविश्वास देतं, आपली इंडिव्हिज्युअलिटी दाखवतं. पण आजचं वास्तव थोडं वेगळं आहे. आज फॅशन म्हणजे किती उठून दिसतोस, किती लोक तुला पाहतात, इंस्टाग्रामवर किती व्ह्यूज आलेत, एवढंच झालंय. फॅशन आता सेल्फ एक्सप्रेशन पेक्षा चक्क व्हॅलिडेशनसाठी वापरली जातीये. थोडासा क्रॅकर्सचा, फटाकड्यांचा नॉईज येईल व्हिडिओमध्ये, कारण तुम्ही हा व्हिडिओ डिसेंबरमध्ये जरी पाहत असलात तरी हा व्हिडिओ ऑक्टोबरमध्ये भर दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या दिवशी शूट होतोय. आता मी तुझ्याशी बहीण, मावशी, ताई, मुलगी किंवा एक जवळची मैत्रीण म्हणून बोलतेय. नेहमीच मी तसं पण आपलं म्हणूनच बोलते आणि म्हणूनच तू म्हणतेय. पहिल्यांदा एकेरी उल्लेख करतेय, कारण नातं हे आदराचं असतं, शब्दांचं नाही. माझा हेतू फक्त तुला समजवण्याचा आहे, तुला जपण्याचा आहे. म्हणून हे सगळं मी मनापासून आपल्या लोकांसारखं बोलतीये. तू साधी साडी घाल ग, जीन्स घाल, कुर्ती घाल, पण त्यात तू दिसली पाहिजेस. कॉपी केलेली कुणीतरी अजिबात नाही. पण आज फॅशन म्हणजे सोशल मीडियावरती कुणी काय घातलंय, कोणत्या ऍक्ट्रेसनी काय घातलंय ते बघून तसंची तसंच करणं हे फॅशन नाही, हे ओळख हरवणं आहे. हे मला अगदी मनापासून वाटतं आणि या गोष्टीकडे लक्ष गेलंच पाहिजे. फॅशन का अतिप्रदर्शन? आज काही ठिकाणी फॅशन या नावाखाली अति प्रदर्शन चाललं आहे. कपड्यांमध्ये एक मर्यादा असते, पण आता ती मर्यादा ओल्ड फॅशन समजली जाते. पण खरंच लक्षात ठेवा, स्मार्ट दिसणं आणि अभद्र दिसणं यात फरक असतो. शरीराचं प्रदर्शन हे आत्मविश्वासाचं चिन्ह नाही, तर अनेकदा आतल्या असुरक्षितपणाचं झाकण असतं. आजकाल फॅशन हा कम्पीट करण्याचा विषय झालाय. ती तसं घालते, मी का नाही? त्या पार्टीमध्ये तिने हेवी मेकअप केला, मी पण तसंच करणार. ह्या ज्या दिखाव्याच्या शर्यती चालू आहेत ना, त्या आत्मविश्वास नष्टच करतात. लोक स्वतःचं कम्फर्ट विसरून फक्त इम्प्रेस करण्यासाठी जगतात. इंस्टाग्रामवरती भडक असे फिल्टर्स लावून, ओव्हर एक्सपोजिंग करून लाईक्स मिळवणं हे फॅशन नाही, तो चक्क अभद्रपणा आहे. फॅशन म्हणजे तुमचा स्वभाव, तुमचा दर्जा आणि तुमचा कम्फर्ट, दुसऱ्यांच्या अप्रुव्हलसाठी अजिबात नाही. सोशल मीडियाचं वास्तव काय आहे? सोशल मीडियावरती आजकाल फॅशन इन्फ्लुएन्सर्स हे नवीन व्यावसायिक क्षेत्र झालं आहे. पण त्याचे परिणाम काय? रोज आपल्या समोर परफेक्ट शरीर, फ्लॉलेस मेकअप, डिझायनर कपडे दिसतात आणि आपण न कळत स्वतःशी तुलना करायला लागतो. माझ्याकडे असं नाही, मी तशी दिसत नाही, असं आणि तसं. आणि हीच तुलना आपल्यातली ओळख हरवते. फॅशन आता सेल्फ लव्ह नाही, तर सेल्फ डाऊट वाढवणारी गोष्ट बनतीये. आपल्याला स्वतःसारखं राहणं शिकण्याऐवजी इतरांसारखं बनण्याचा दबाव टाकते, अशी मानसिकताच तयार झाली आहे. कुणीतरी ओव्हर रिव्हिलिंग कपडे घातले, दुसरी तिची कॉपी करते आणि तेवढंच नाही, हळूहळू ते नॉर्मल समजलं जातं. म्हणजेच डिसेंट राहिलास तर तू जुना झालास, अशी मेंटॅलिटी तयार होते. पण खरं सौंदर्य म्हणजे तू स्वतःशी किती प्रामाणिक आहेस हे कपड्यांवर नाही, तर विचारांवरती अवलंबून असतं. आजकालच्या मुला मुलींवरती या सगळ्याचा कसा दबाव पडतोय? आज तरुण मुली आणि मुलांवरती जबरदस्त दबाव आहे. तू ब्रँडेड नाही घातलंस तर तू चक्क आउटडेटेड आहेस, तू सिंपल आहेस म्हणजे तू बोरिंग आहेस. हा दबाव इतका वाढलाय की लोक पर्सनॅलिटी विसरून पर्सनॅलिटी दाखवणं शिकतायत. फॅशनच्या नावाखाली आपल्या स्वतःच्या नैतिकतेवर तडजोड करणं हे Modern नाही, हे हरवलेपण आहे. फॅशन म्हणजे सांस्कृतिक आत्मविश्वास कसा आहे? तर खरी फॅशन तीच जी तुम्हाला आत्मविश्वास देते, पण तुमचं सौंदर्य मर्यादेतून झळकून येतं. फॅशन म्हणजे सभ्यतेचं रूप आहे. ती कधीही अश्लीलतेत, दिखाव्यात बदलता कामा नये. कपडे महाग असले म्हणून ते फॅशनेबल होत नाहीत. तो कपडा तुमच्या व्यक्तिमत्वाला शोभतो का हे महत्वाचं. आणि जो व्यक्ती स्वतःचं व्यक्तिमत्व एकदम अभिमानाने दाखवतो, आत्मविश्वासू असतो, त्याला फॅशन नावाची वस्त्र फारशी लागत नाहीत. कोणत्याही मस्त आउटफिटमध्ये तो खुलूनच दिसतो. आपल्या संस्कृतीत पोशाख म्हणजे मर्यादा आणि संस्कृतीचं मिश्रण होतं. आज मात्र काही जणांना वाटतं, जास्त दाखवलं की फॅशन वाढते.
फॅशनच्या नावाखाली सन्मान, शालीनता आणि सभ्यता सगळंच विसरत गेलंय. आपण आधुनिक होणं अजिबात चुकीचं नाही, पण आधुनिकतेच्या आडून स्वतःची किंमत घालवणं ही सर्वात मोठी चूक आहे. तर फॅशन आणि मानसिकता याबद्दल आता मी थोडंसं सांगते. आजकाल अनेक जणी स्वतःच्या शरीरावर, चेहऱ्यावर नाराज आहेत, कारण त्यांना समाजाने सांगितलेलं आहे. खूप लहानपणापासूनच त्यांच्यावर दुर्दैवाने बिंबवलं गेलं आहे, इम्प्लांट केलं आहे, त्यांच्या हाडीमासी भिनवलेलं आहे, परफेक्ट रूप मिळालेलं नाही. पण खरंच सांगते, प्रत्येक जण खूप सुंदर असतो. मस्त छान सावळा घवाळ वर्ण यासारखं दुसरं सुंदर काही होऊच शकत नाही. पण खरी सुंदरता तीच जी मनात आहे, जी आत्मविश्वासातून येते, ऍक्सेप्टन्स मधून येते. फॅशन म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन नव्हे, तर ते सेलिब्रेशन आहे स्वतःच्या ओळखीचं. स्वतःला बदलण्याचं नाही, तर स्वतःला आहे तसं स्वीकारण्याची कला म्हणजे खरी फॅशन असं मला प्रामाणिकपणे वाटतं. या सगळ्यात समाजाकडून आपण काय शिकायला हवं, तर आपल्याला शिकायचं आहे इतरांना अजिबात जज न करणं, तर प्रत्येकाची अभिव्यक्ती स्वीकारणं, पण त्याच वेळी आपल्या मूल्यांचा सन्मान ठेवणंही तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा फॅशनमध्ये आदर, संस्कार आणि आत्मसन्मान येतो तेव्हाच ती सुंदर दिसते. कारण फॅशन ही फक्त कपड्यांची नाही, ती वर्तनाची संस्कृती आहे. पालकांनीही मुलांना फॅशन शिकवण्याची गरज आहे, पण योग्य मार्गाने. यामध्ये तुम्ही गान कोकिळा लता मंगेशकर यांचं उदाहरण नक्कीच देऊ शकता. त्यांना सांगावं की आधुनिक दिसणं चुकीचं नाही, पण मर्यादा पाळणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. समाजाने काय घातलंय यावरती नाही, तर ती कशी आहे किंवा तो कसा आहे यावरती मत बनवलं पाहिजे. कारण कपड्यांनी नाही तर विचारांनी माणूस सुंदर दिसतो. खरी फॅशन म्हणजे काय? खरी फॅशन म्हणजे आत्मविश्वास. ज्या कपड्यांमधून तू स्वतःला सहज, सुरक्षित आणि सुंदर वाटतेस, तीच तुझी फॅशन आहे. फॅशन म्हणजे चमक नव्हे, ती एक वाईब आहे. तुझ्या कपड्यातून, चालण्यातून, बोलण्यातून, तुझ्या विचारांमधून ती झळकते. फॅशन म्हणजे काय? तर मी कुणाचीही नक्कल करत नाही, मी माझी स्वतःची आवृत्ती आहे हे दाखवणं. व्हिडिओच्या शेवटी मला इतकंच सांगायचं आहे की फॅशनच्या नावाखाली स्वतःला हरवू नका. ट्रेंड बदलतात, पण तुमचा स्वभाव, तुमची ओळख, तुमची किंमत ती कायम राहायला हवी. लोक काय म्हणतील या भीतीने नाही, तर मला यात आनंद आहे का या विचाराने कपडे निवडा. कारण खरी फॅशन तीच आहे जी तुमच्यातलं सौंदर्य वाढवते आणि तुम्हाला स्वतःवरती प्रेम करायला शिकवते. म्हणून आजपासून नक्की फॅशन करा, पण आपल्या शैलीत, आपल्या संस्कारात आणि आपल्या आत्मसन्मान सांभाळून. खरं सांगायचं तर कपडे फक्त शरीर झाकण्यासाठी नसतात, ते आपल्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब असतात. शरीर मस्त सडपातळ असो किंवा थोडं गुटगुटीत. सुंदर दिसण्यासाठी फिगर परफेक्ट असणं गरजेचं नाही, तर कॉन्फिडन्स परफेक्ट असणं गरजेचं आहे. हो, जेव्हा स्लिम असतो तेव्हा कोणत्याही कपड्यांमध्ये सहज फिट बसतो, पण याचा अर्थ असा अजिबात नाही की फॅशन फक्त त्यांचीच आहे. प्रत्येक शरीर सुंदर आहे, फक्त आपल्याला फॅशन कशी करावी हे समजायला हवं. फॅशन करण्यापूर्वी आरशामध्ये बघा आणि स्वतःला प्रश्न विचारा, हे माझ्यावरती खुलतंय का? मला यात स्वतःसारखं वाटतंय का? कधी कधी एवढे टाईट कपडे घातले जातात की असं वाटतं शरीर कपड्यांमध्ये नाही तर कपडे शरीरात शिरलेत, अक्षरशः घुसलेत, एवढे ते टाईट असतात. म्हणूनच फॅशन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कपडे ट्रेंडिंग असले तरी चालतील, पण तुम्ही त्यात कम्फर्टेबल असणं त्याहून जास्त महत्वाचं आहे. कारण खरी स्टाईल तीच जी तुम्हाला आतून आत्मविश्वास देते, वावरायला मस्त मजा येते, अजिबात असं मी कसं चालू, मी कसं बसू असं होत नाही. फॅशनच्या नावाखाली आज आपण नैतिकता हरवत आहोत. लोकांना इम्प्रेस करताना स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट विसरत आहोत. आपण कुणाच्या नजरेत चांगलं दिसण्यासाठी नाही, तर स्वतःच्या नजरेत अभिमानाने दिसण्यासाठी जगायला हवं. फॅशन बदलत राहील, आता तर जुनेच ट्रेंड सगळे परत येत आहेत, पण शालीनता आणि विचार कायम स्वरूपात टिकलेच पाहिजेत. लक्षात ठेवा, खरं सौंदर्य कपड्यांमध्ये नाही, ते विचारात आहे आणि हाच खरा आधुनिकपणा आहे. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. फॅशन म्हणजे केवळ कपडे नव्हेत, ती एक अभिव्यक्ती आहे आपल्या आत्मविश्वासाची आणि आपल्या स्वभावाची. सुंदर दिसणं म्हणजे दुसऱ्यासारखं होणं अजिबात नाही, तर स्वतःसारखं असणं, तेही अभिमानाने. आत्मविश्वासाने झळका आणि आत्मविश्वासाने उजाळा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये सांगा फॅशन म्हणजे तुमच्यासाठी काय आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्वतःवरती प्रेम करा आणि या गोष्टीवरती एकदा नक्की विचार करा. धन्यवाद.